सलग सुट्ट्यांमुळे गणपतीपुळे समुद्रकिनारी पर्यटकांची गर्दी कोकणात मान्सूनने जोरदार आणि दमदार हजेरी लावल्यानंतर आज पावसाने थोडी विश्रांती घेतली आहे तसेच सलग सुट्ट्या लागल्यामुळे पर्यटकांचे पावले कोकणातील समुद्रकिनारी वळताना दिसत आहेत मौजमजा धम्माल मस्ती करत पर्यटक कोकणच्या समुद्रकिनारी दिसत आहेत महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणाहून पर्यटक गणपतीपुळे समुद्रकिनारी दाखल झाले आहेत गणपतीपुळे येथे मंदिरात दर्शन घेतल्यानंतर पर्यटक समुद्रकिनारी आनंद लुटण्यासाठी येत आहेत माझं नाव सुलभा राजेंद्र कापसे मी कोल्हापूरहून पर्य पर्यटनासाठी फिरत आहे आणि मी प प्रथम मार्गेश्वर इथं जाऊन देवदर्शन करून तिथून संध्याकाळी आम्ही गणपतीपुळ्यासाठी आलेलो आहे तिथून आम्ही रात्री मंदिरात जाऊन देवदर्शन घेऊन परत जाऊन रूमवर सकाळी आम्ही आ, बीच वर आलेला आहे बीच वर मस्त पैकी आनंद लुटत आहे बीच चा लहान मुलांसहित सगळ्या परिवार सहित दर्शन घेऊन प्रसाद घेऊन रिटर्न कोल्हापूरला जात आहे मुकादम आहे आणि आम्ही शिवण वरून आलेलो आहोत आम्ही पुलेचा आनंद आमच्या फॅमिली सोबत ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी रत्नागिरी